होय, पलीकडल्या कॅमेऱ्याच्या टावरवर बसणार. अवघड आहे राव, ऐकणार नाही एक सुद्धा. ते म्हणणार आम्ही घरातलं ऐकत नाही, तुमचं काय ऐकू.
या ओ मागे या. सज्ज झाला मराठवाडा केसरी तिसऱ्या पर्वातलं तिसरं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा सज्ज झाला. सुंदर अशी लढत पाहायला मिळणार. एक वरती साई आणि सम्राट, दोन वरती महिब्या आणि काशी, तीन वरती संभाडॉन आणि फायर, चार वरती तांडव आणि पक्षा, पाच वरती लक्षा आणि सुंदर, सहा वरती प्रभू आणि बादशाह आणि सात वरती पिस्टन आणि बुलट. 14 बैलांच्यात या ठिकाणी शर्यत होणार. प्रथम क्रमांकाचा मानकरी विदाउट जीएसटी 1 लाखाचा मानकरी होणार. संधी आहे 7 बैलगाडी मालक, संधीचं सोनं करा, गाड्या लावून घ्या.
या बैलगाडी क्षेत्रामध्ये जसं सांगितलं जातं काय पण घडू शकतं. एखाद्या माणसाला घरातल्याने सांगितलं एखादं वजा अंतर तो आणणार नाही, त्या बाबाने पोरगं खांद्यावर घेतलंय.
सुटला! लढत चळवळी मराठवाडा केसरी तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वाचा फायनल सुटला. कोण होता एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी लढत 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 झाली.
परत एकदा सिद्ध करून दाखवलं, संपलो नाही आणि संपणारातला मी नव्हे. हा बंटी रिप्ले घेऊ नका, बंटी रिप्ले दाखवू नको. पंच या ठिकाणी या कागद घेऊन जावा गाडीमध्ये, निकाल आणा. चला परदेशी पंच इथं या कागद घेऊन जा आणि निकाल आणा.
दाखवा दाखवा रिप्ले दाखवा, सगळे एवढे अपेक्षेनं आलेत, बघू द्या. दाखवा स्क्रीनला दाखवा. हा.